मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं तयार केलेल्या नव्या GR मसुद्यावरून ओबीसी संघटनांनी मुंबई हायकोर्टात आव्हान दिलंय. सगळे सोयरे आणि गणगोत शब्दावरून प्रतिज्ञापत्राद्वारे कुणबी दाखले देण्यासाठी 26 जानेवारीला मसुदा काढण्यात आला. त्याला ओबीसी संघटनांनी आव्हान दिलंय आणि त्यावर आज सुनावणी होणार आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून कमरेत लाथ घालून बाहेर काढा असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. आता कोणाचा बापही मराठा आरक्षण रोखू शकणार नाही असं आव्हान गायकवाड यांनी भुजबळांना दिलंय. छगन भुजबळांना कुठेही आंदोलन करू द्या, कुणी भूमिका बदललेली नाही असं सर्व सुरळीत होईल असा विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा व्यक्त केलाय. पिंपरी चिंचवड जवळच्या मोशी इथं मंगळवारी जरांगेंनी मुक्काम केला होता आणि त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी यावेळी मोठी गर्दी झाली होती. वर्धा जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी नोंदीसाठी सर्वेक्षण सुरू आहे आणि यासाठी शिक्षक, तलाठी, अंगणवाडी सेविका असे 2700 प्रगणक काम करत होते.
एक बहिणी
आतापर्यंत वर्धा जिल्ह्यामध्ये 2,16,000 कुटुंबांचा म्हणजे 70% सर्वे हा पूर्ण झालाय आणि विशेष म्हणजे जिल्ह्यामध्ये एकही मोडी लिपीतली नोंद आढळलेली नाहीये.
082 82.
चंद्रपूरमध्ये मराठा सर्वेक्षण कार्यात निष्काळजीपणा केल्यानं महापालिका कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलंय. प्रगणक म्हणून जबाबदारी देण्यात आलेले सुनील माळवे यांनी प्रशिक्षण कालावधी पूर्ण करूनही काम स्वीकारलेलं नाही. अनेक वेळा सूचना देऊनही काम सुरू न केल्यानं त्यांचं अखेर निलंबन करण्यात आलेलं आहे. धाराशिवचे ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांच्या घरावर ओबीसी आंदोलकांनी मोर्चा काढला. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी हा मोर्चा होता. सरकार विनाकारण मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं लावत असल्याचा आरोप यावेळी आमदार कैलास पाटील यांनी केला. रायगडचे संभाव्य उमेदवार अनंत गीतेंना निवडणूक जड जाणार असल्यानं उद्धव ठाकरे पहिल्यांदाच रायगड दौऱ्यावर येत असल्याचं म्हणत सुनील तटकरे यांनी ठाकरेंना डिवचलंय.
हॉटेल वगैरे असं सगळं चालतं, हे सगळं सोडून पण तेवढं
उद्धव ठाकरे आज रायगड जिल्ह्याच्या 2 दिवसीय जनसंवाद दौरा करणार आहेत आणि यावरून राष्ट्रवादी अजित पवार गट आणि ठाकरे गटामध्ये जुंपण्याची शक्यता आहे.
खातो हॉटेल वगैरे असं सगळं चालतं.
लोकसभा निवडणुकीआधी पुणे भाजपमध्ये उमेदवारीसाठी चुरस पाहायला मिळते. माजी आमदार जगदीश मुळीक यांनी विजन डॉक्युमेंटच्या नावाखाली थेट निवडणुकीचा जाहीरनामाच तयार करायला घेतलाय आणि याच अनुषंगानं पुणे शहराचा विकास आणि प्रश्नांचा वेध घेणारी विजन पुणे शिखर परिषद जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. धाराशिव मतदारसंघातून आपणही उमेदवारी मागू शकतो असा इशारा काँग्रेसच्या अमित देशमुखांनी नाव न घेता संभाजी पाटील निलंगेकरांना दिलाय. भाजपचे माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी धाराशिव लोकसभा लढवावी असा आग्रह पक्षाकडून केला जातोय आणि अशामध्ये अमित देशमुखांनी या मतदारसंघावर दावा सांगितलाय.
महाविकास आघाडीची 3 तारखेला दिल्लीमध्ये बैठक होणार आहे आणि मुंबईतल्या 2 तारखेच्या बैठकीनंतर लगेचच दिल्लीमध्ये मविआची बैठक घेतली जाईल. लोकसभा जागा वाटपाचा तिढा 10 फेब्रुवारीपर्यंत सोडवण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी काही जागांवर तोडगा काढण्यासाठी शेवटी दिल्लीमध्ये बैठक घेतली जाणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा अजूनही मविआमध्ये समावेश झालेला नाही असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. मविआमध्ये वंचितचा समावेश करण्यात आल्याची घोषणा ही मंगळवारी मविआच्या नेत्यांनी केलेली होती, मात्र अजूनही समावेश झाला नाही असं आंबेडकरांचं म्हणणं आहे. तर मविआमध्ये समावेशाबद्दल काँग्रेसची भूमिका स्पष्ट नसल्याचं आंबेडकरांचं म्हणणं आहे.
वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल.
महाविकास आघाडीच्या 2 फेब्रुवारीला होणाऱ्या बैठकीमध्ये आपण स्वतः महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसह हजर राहणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले. ते अकोल्यात बोलत होते. राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणीमध्ये अजित पवार गटानं महत्त्वाचा युक्तिवाद केलाय. पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनेनुसार झालेली नाहीये. शरद पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची निवडणूक न घेता थेट नेमणूक करण्यात आली असा दावा अजित पवार गटानं केला. ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीचे डायरेक्टर हे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि कंपनीमध्ये डायरेक्टर हे गुजरातचे आहेत. तसंच देशात ईव्हीएम घोटाळा सुरू असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. आता ठाकरेंच्या नावानं एकही जण निवडून येणार नसल्यानं राऊत ईव्हीएमवर आक्षेप घेत असल्याचा पलटवार नितेश राणेंनी केला. संजय राऊतांनी केलेल्या आरोपांना शिंदे गटाचे पदाधिकारी राहुल कनाल यांनी प्रत्युत्तर दिलंय. कोरोना काळातल्या घोटाळ्यांबाबत राऊतांनी केलेले आरोप हे खोटे ठरले तर राऊत राजकारणातून निवृत्ती घेतील का असं खुलं आव्हान कनाल यांनी दिलंय. शिंदे गटाच्या राहुल कनाल यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्याबाबत गौप्यस्फोट केलाय. राऊतांनी कोरोना काळामध्ये सामनाच्या ऑफिसमध्ये 16 आमदारांची बैठक घेऊन मुख्यमंत्री होण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं होतं असा खळबळजनक दावा कनाल यांनी केलाय आणि याबाबत सामना ऑफिसचा सीसीटीव्ही फुटेज आणि 3 वर्षांचा सीडीआर चेक करायचं आव्हान त्यांनी दिलंय.
चलिए माना, आप उनकी शपथ खा के बोलिए कि आपने सामना के ऑफिस में 5 मिनिस्टर।
महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी समन्वय समितीची अजून एकही बैठक झाली नसल्यानं केंद्र सरकार नाराज झालंय. तर दर 3 महिन्यांनी बैठक घेणं आवश्यक असताना आतापर्यंत एकही बैठक झाली नाहीये आणि यावरून केंद्र सरकारनं दोन्ही सरकारना नोटीस पाठवली आहे. राज्यातल्या पोलीस खात्यामध्ये 100% भरती होणार आहे. त्यामुळे राज्यात तब्बल आता 17,471 पोलिसांची भरती होणार आहे. पोलीस खात्यामध्ये पोलीस शिपाई, बॅटमन, पोलीस चालक, सशस्त्र शिपाई आणि कारागृह शिपाई अशी एकंदर 17,471 पदांची भरती केली जाणार आहे आणि त्यामुळे तरुणांना नोकऱ्यांसाठी पोलीस खात्याची दारं मोठ्या प्रमाणामध्ये खुली झाली आहेत.
सीईटीसाठी अर्ज करायला 6 फेब्रुवारीपर्यंत आता मुदतवाढ देण्यात आली आहे. अभियांत्रिकी, फार्मसी आणि कृषी प्रवेशासाठीची MHT CET तसंच 5 वर्षीय विधी अभ्यासक्रमाची सीईटी वगळता इतर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या पदवी आणि पदव्युत्तर प्रवेशाकरता सीईटी बाबतचा हा निर्णय घेण्यात आलाय. अनेक अर्ज अर्धवट आल्यानं मुदतवाढ दिली गेली आहे. पेपरफुटी रोखण्यासाठी केंद्र सरकार कडक कायदा करणार आहे आणि या संदर्भात येत्या सोमवारी लोकसभेत विधेयक मांडण्यात येणार आहे. Public examination prevention of unfair mean bill असं या विधेयकाचं नाव आहे आणि यामध्ये 3 ते 5 लाखांपर्यंतचा दंड, 1 ते 10 वर्ष शिक्षेची तरतूद असेल आणि पेपरफुटीच्या कायद्यामधून विद्यार्थ्यांना वगळण्यात आलं आहे. पेटीएम पेमेंट बँकेवर रिझर्व्ह बँकेनं निर्बंध लागू केलेत. पेटीएम पेमेंट बँकेमधून आता 29 फेब्रुवारीनंतर पैसे भरणं, काढणं आणि नवे ग्राहक घ्यायला बंदी घालण्यात आली आहे. आरबीआयच्या नियमांचं या बँकेकडून सर्रास उल्लंघन झाल्याचं अंतर्गत आणि स्वतंत्र खासगी लेखापरीक्षण अहवालामध्ये समोर आलेलं आहे. त्यामुळे रिझर्व्ह बँकेनं कारवाईचा हा बडगा उगारला आहे. कोल्हापूरच्या दसरा चौक इथं शालेय सहलीच्या बसवर दगडफेक करण्यात आली. बसमधल्या मुलांनी जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा प्रकारच्या घोषणा दिल्या. त्यामुळे जमावाने दगडफेक केली. यावेळी बससह चारचाकी वाहनांवर सुद्धा दगडफेक करण्यात आली आणि त्यानंतर जमाव फरार झाला. कोल्हापूरच्या लक्षतीर्थ वसाहतीमध्ये अनधिकृत मशिदीवर कारवाई करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. तर या प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांसोबत मुस्लिम नेत्यांची बैठक झाली. मात्र कोर्टानं आदेश दिल्यानंतर बैठक बोलावून काय साध्य केले जाणार अशी विचारणा हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. पनवेलमध्ये उलवे इथं भाजपचे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी उभारलेल्या रामबागमध्ये अनधिकृत बांधकाम केले. या प्रकरणामध्ये सिडकोनं मागच्या महिन्यामध्ये नोटीस बजावली, मात्र अजूनही कारवाई होत नसल्याचा आरोप कार्यकर्ते वैभव म्हात्रे यांनी केलाय. याबाबत माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एसटीच्या शिवशाही बसला संध्याकाळी अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि शिवशाही बस रस्त्यात आडवी झाली. त्यामुळे एक्सप्रेसवेच्या तीनही लेन बंद झाला. अलिबागहून पुण्यामध्ये स्वारगेटला जाणाऱ्या शिवशाही बसला खोपोली हद्दीत बोरघाटात हा अपघात झाला. सुदैवाने यामध्ये कुठलीही हानी झाली नाही. ठाणे जिल्ह्यातल्या शहापूरमधून एक धक्कादायक बातमी. शहापूर तालुक्यातल्या भातसईमधील आश्रमशाळेत अन्नातून विषबाधा झाली. यामध्ये 20 ते 25 मुली अत्यवस्थ झाल्या. उलटी, मळमळ, पोट दुखणं, त्यामुळे मुलींना उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. गुलाबजामधून विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य प्राध्यापक महासंघ सरकारला परीक्षा बंदीचा इशारा दिलाय. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाचं पालन सरकार आणि उच्च शिक्षण विभागाकडून केलं जात नसल्याचा आरोप करण्यात आलाय. एमफिल धारकांना पदोन्नतीचे लाभ हे UGC धोरणाप्रमाणे मिळावेत, जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करावी अशा त्यांच्या मागण्या आहेत.
अहमदनगरच्या राहुरी तालुक्यातल्या वकील दाम्पत्य हत्या प्रकरणात अहमदनगर जिल्हा वकील संघटनांनी 3 फेब्रुवारीपर्यंत कामबंद आंदोलन पुकारले. 2 फेब्रुवारीला राज्यभरातल्या वकील संघटना मुंबईतल्या आझाद मैदानात आंदोलन करणार आहेत. सरकारनं वकील संरक्षण कायदा केला नाही तर बेमुदत कामबंदाचा इशारा संघटनांनी दिलाय. केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ वाशिमच्या मानोरामध्ये काँग्रेसकडून आसूड मोर्चा काढण्यात आला. यावेळी काँग्रेससह ठाकरे गट आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणीच्या भूमी अभिलेख कार्यालयातल्या उपअधीक्षकांच्या खुर्चीला बेशरमाचा हार घालून शेतकऱ्यांनी निषेध नोंदवला. शेत मोजणीची फी भरून सुद्धा दिलेल्या तारखेमध्ये भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी मोजणी करत नाहीयेत. शेतकऱ्यांनी त्यामुळे संताप व्यक्त केला. यावेळी निष्क्रिय कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
काम चुकार कर्मचारी हाय हाय, मुर्दाबाद मुर्दाबाद.
सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यातल्या 19 गावांना सिंचनाचं पाणी मिळावं यासाठी शेतकरी आक्रमक झालेत. आगामी निवडणुकांमध्ये मतदानावर अथवा बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला. 2009 पासून इथल्या गावाच्या पाणी प्रश्नावर राजकारण करतात. अनेकांनी आपली राजकीय पोळी सुद्धा भाजली, मात्र इथल्या शेतकरी अजूनही पाण्यापासून वंचित आहे. पश्चिम बंगालच्या मालदामध्ये राहुल गांधी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. यामध्ये राहुल यांच्या गाडीची मागची काच फुटली. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यानची ही घटना आहे आणि या प्रकरणात काँग्रेसकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. राहुल गांधींच्या सुरक्षेकडे जाणून बुजून पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिलाय. राज्यपालांना भेटून त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांचा राजीनामा स्वीकारण्यात आलाय. आता चंपई सोरेन हे झारखंडचे नवे मुख्यमंत्री होणार आहेत. दरम्यान हेमंत सोरेन यांना ईडीनं ताब्यात घेतल्याचा दावा झारखंड मुक्ती मोर्चाचे खासदार मरुआ मांझी यांनी केला आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीवर निशाणा साधला. आपण सांगत होतो की हे नाव बरोबर नाही, आता बघा कशी स्थिती झाली आहे आणि त्यांनी अजून एकही काम केलेलं नाहीये, आजपर्यंत जागा वाटप झालेलं नाही असं ते म्हणाले. तसेच आपण आधीपासून ज्यांच्यासोबत होतो पुन्हा त्यांच्याकडे चालू आहे, आता इथंच राहून बिहारचा विकास करू असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारकडून 16व्या वित्त आयोग सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि यामध्ये डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष यांची वित्त आयोगानं पूर्णकालीन सदस्यपदी नेमणूक केली आहे. डॉक्टर राजाध्यक्ष हे अर्थ ग्लोबलचे कार्यकारी संचालक आहेत. अर्थशास्त्र, राजकीय अर्थशास्त्र हे त्यांचे आवडीचे विषय आहेत आणि या क्षेत्रात त्यांचा व्यापक अनुभव आहे.
राज्यातील 50हून जास्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीआधी पोलीस प्रशासनात हे मोठे फेरबदल करण्यात आले आणि त्यानुसार नागपूरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची पुण्याचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर पुणे सह पोलीस आयुक्तपदी प्रवीण पवार यांची नियुक्ती झाली आहे. सोलापूरचे पोलीस आयुक्त म्हणून एस राजकुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जळगाव पोलीस अधीक्षकपदी काम केल्यानंतर राजकुमार यांना पदोन्नतीनं सोलापूर पोलीस आयुक्तपदी आणण्यात आलंय. तर सोलापूरचे विद्यमान पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्यावर नाशिक महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या सहसंचालक पदाची जबाबदारी आता सोपवण्यात आली आहे. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन होऊनही एक वर्षापासून या इमारतीमध्ये कामकाज सुरू झालेलं नव्हतं. मात्र आता नवीन इमारतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय स्थलांतरित झालंय. जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, सांख्यिकी विभाग, नियोजन विभाग, IT विभाग आणि इतर आस्थापना नवीन इमारतीमध्ये आलेली आहेत. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं समजतंय. रात्री जेवणानंतर 28 मुलांना उलटी आणि जुलाबाचा त्रास झाला. प्रकृती सुधारल्यानंतर त्यांना रुग्णालयातून सोडण्यात आलं. दिवसभर रायगडावर उन्हातून ही मुलं फिरत होती आणि त्यातच त्यांनी खाल्लेल्या जंक फूडमुळे त्यांना त्रास झाल्याचा अंदाज डॉक्टरांनी वर्तवला आहे. दिल्लीमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली. अनेक भागात पाणी साचल्याचंही पाहायला मिळालं. वातावरणात गारवा निर्माण झाला होता. ज्ञानवापी मशीद तळघरामध्ये पूजेला वाराणसी जिल्हा न्यायालयानं सोमना व्यास परिवाराला परवानगी दिलेली आहे. 1993 पर्यंत व्यास परिवार तळघरामध्ये पूजा करत असल्याचा दावा करण्यात आलेला होता. तर तत्कालीन राज्य सरकारनं या ठिकाणची पूजा बंद करण्याचे आदेश दिले होते आणि त्याच्या चौकशीसाठी ASIनं सर्व्हे करून या ठिकाणी मंदिराचे अवशेष असल्याचा अहवाल दिला आहे. रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी 175 मुस्लिम बांधव पायी अयोध्येला पोहोचले. लखनौ ते अयोध्या पदयात्रा करत रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी आल्याचं या मुस्लिम रामभक्तांनी बोलून दाखवलं. आपणही सनातनी असल्याचं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं. नाशिकच्या रामकुंडावर गोदा आरतीचं आयोजन कोण करणार यावरून वाद पेटलाय. पुरोहित संघ आणि आरती समितीमध्ये वाद सुरू झालाय. सोमवारी सांस्कृतिक मंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये पुरोहित संघ आणि गोदा आरती समिती या दोघांमध्ये बेबनाव असल्याचं समोर आलं. त्यामुळे रामकुंडावर आरती होईल की नाही याबाबत साशंकता आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या मुरुम शहरामध्ये तुळजाभवानी मातेच्या मंदिर परिसरामध्ये खोदकाम सुरू असताना चालुक्य आणि राष्ट्रकूटकालीन शिल्प आढळलेली आहेत. कमलपुष्प, गोमुख अशी ही शिल्प आहेत आणि या ठिकाणी आणखी काही शिल्प सापडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
वंचितच्या वतीनं अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे इथं 3 दिवसीय भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. पुरुषांप्रमाणे तरुणींनी सुद्धा यामध्ये सुसाट वेगानं बैलगाडा हाकला. या स्पर्धक तरुणींचं परिसरामध्ये कौतुक होत आहे. चंद्रपूर शहरातल्या भिवापूर सुपर मार्केट परिसरात अस्वलीचा धुमाकूळ पाहायला मिळाला. लालपेठ भागातल्या जंगल परिसरालगतच्या रेल्वे ट्रॅक भागातून या अस्वलीने इथं प्रवेश केला. मात्र यामुळे नागरिकांची एकच पळापळ झाली. एका दुकानाचं शटर वेळीच बंद केल्यानं नागरिक तिच्या तडाख्यातून थोडक्यात बचावले. सध्या भागामध्ये वन विभाग गस्त घालतंय.